मी malvan तालुक्यातल्या वायरी या ठिकाणी एका रिसॉर्टमध्ये कामाक होतय आणि एकदा सुट्टी घेवन मी कणकवलीक गेलेलय आणि थंयसून येवक जरा म्हाका उशीरच जालो. रात्रीची वेळ होती आणि मी थंयसून मालवणाक येवक निघालो होतय, पण वाटेत माझ्यासोबत एक असो काय प्रकार घडलो, त्या प्रकारान अक्षरशः मी मरता मरता वाचलय. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, ह्यो जो अनुभव असा तो आपले सबस्क्रायबर अथर्व यांनी आपल्याक पाठवल्यान या. तुमच्याकडे सुद्धा असे काय अनुभव असतील तर त्या व्हॉट्सॲप नंबरवर तुम्ही नक्की पाठवा. आणि आता लवकरच गणपती येता आणि त्याच निमित्तान मी तुमच्यासाठी गणपतीचे नवनवीन डिझाईनी घेऊन इलेलो आसय आणि गणपतीची ऑफरसुद्धा मी सुरू करतोय आजपासूनच. जेका कोणाक मालवणी आपल्या साईटवरची जी खंयची टी शर्ट हवी असतील ती लवकर लवकर मागवा, कारण खंयचो टी शर्ट तुमकां तीनशे रुपयाक मेळाक शकता. इतकी कमी प्रायस ह्या आदी कधीच झाली नाही. त्यामुळे किती दिवस टी शर्टां रावतील ता सांगाक नाही येवचा. जेका कोणाक टी शर्टां हवी असतील तेणी ह्या व्हॉट्सॲप नंबरवर म्हाका नक्की मॅसेज करा. ही गणपतीची ऑफर हा, त्यामुळे ही संधी गमावू नको. चला तर मग वळाया आपल्या आजच्या ह्या भयंकर अनुभवाकडे. नमस्कार, मी अथर्व. मी मूळचो malvan तालुक्यातलो पोईप ह्या गावाचो आसय आनी कामानिमित्त मी malvan तालुक्यातल्याच वायरी ह्या ठिकाणी एका रिसॉर्टमध्ये कामाक होतय. तर एक दिवशी मी कामावर सुट्टी टाकलय आणि खूप दिवसानंतर मी माझ्या घराकडे जाणार होतय. माझ्या रिसॉर्टच्या मालकांची गाडी होती, ती मी एका दिवसासाठी घेतलंय आणि घराकडे येऊक निघालय. ते दिवस भयंकर पावसाचे होते. मरणाचो पाऊस पडत असल्यामुळे मी आपल्या म्हणालय की जरा वाटेत होऊन जाऊन दे, म्हाका दारू वगैरे पिवची थोडी सवय होती आणि त्यात पाऊससुद्धा लागा होतो, म्हणून म्हटलं की थोडी प्यावी. म्हणून मालवणातल्याच एका बाजारात थांबवून मी मद्यसेवन केलंय. खरा तर गाडीवर मद्यसेवन करून गाडी चलवची नसता, पण म्हणतात ना कधी कधी माणसाचो वेळ येता, म्हणून मी ती चूक केलंय आणि मद्यसेवन करून मी आपलं मालवणाक माझ्या घराकडे येवक निघालय. मालवणासून फक्त सतरा किलोमीटरच्या अंतरावर माझं घर होता. साधारण अर्ध्या तासाचो रस्तो होतो. मी पूर्णपणे दारूच्या नशेत पावसाची मजा घेत घेत घराजवळ जायत होतय. बघता बघता मी विरण बाजारात येऊन पोचलय.
पण अचानक माका काय झाला ता समजला नाय. माझा मन परत घराकडे जाऊक ऐकतच नाही होता. तेव्हा दारू पण पिलं होतंय आणि घराकडे माका ओरडतील म्हणून माझी हिंमत होत नाही होती. आणि माझ्या मनात येऊक लागला की आपण जरा टाइमपास करूया, थोडी दारू उतारली की मग घर गाठूया, असो काहीसो विचार येऊक लागलो. संध्याकाळचे चार साडेचार वाजत इले होते. पण आता जायचा खय? तेव्हा अचानक परत डोक्यात इला की आपण kankavali फिरान येऊया. खूप दिवस झाले मी गाडयेचो असो लांबचो प्रवास करूक नाही होतय आणि मालकांची गाडी असल्यामुळे ती एक चांगली संधी होती. त्यामुळे मी कसलोच विचार न करता सरळ कणकवलीच्या दिशेन गाडी वळवलंय आणि बेळण्यापासून जरा पुढे गेलंय. तेव्हा माका समोर काही रस्त्याचं काम चालू दिसला. पावसामुळे आधीच रस्त्यात खड्डे पडले होते, त्यात वाटेत काम चालू असल्यामुळे जागोजागी पाणी साचलेला, त्यामुळे माका हळूहळू जावचा लागला. पण कसो बसो करून मी तो रस्तो पार केलंय आणि कणकवलीत येऊन पोचलंय. कणकवलीत इल्यानंतर माझे काही मित्रसुद्धा होते, तर मी म्हटलं की आता इलय तर त्यांका भेटान जाऊया. बघता बघता सगळे थंय जमले. खूप दिवसांनी आमचे भेटीगाठी झाले होते, त्यामुळे सगळेजण गप्पा गोष्टी करूक लागले. जुने जुने विषय काढून आम्ही खूप गप्पा करत होतो. आणि तेव्हा परत आमच्याकडसून एक चूक झाली. सगळे मित्र एकत्र इल्यामुळे आम्ही परत मद्यसेवन करूचो विचार केलो आणि काय समजलं नाही, एकमेकाच्या नादाक लागान मी परत मद्यसेवन केलंय आणि त्या सगळ्या गडबडीत खूपच उशीर झालो. अडेतडेचे गप्पा आणि मद्यपान यात कधी रात्र झाली ताच माका समजला नाय. शेवटी मग मी तेंका म्हणालय की आता मात्र लय झाला, माका जावचा लागतला. बाकी ते सगळे कणकवलीचेच होते, पण माका तर अजून मालवणका जावचा होता. म्हणून मग मी शेवटी त्यांचो निरोप घेतलंय आणि थंयसून दारयेच्याच नशेत मालवणच्या दिशेन येवक निघालय. पूर्ण काळोख पडलो होतो आणि तेव्हा तशी थोडी दारू चढली होती. त्या काळोखात मी खंय जातय ताच माका समजला नाय. आणि अर्धो रस्तो जसो मी पार केलंय तेव्हा माका पटकन जाणवला की मी कदाचित रस्तो चुकलय. माका समजत नाही होतं की मी खंय येवन पोचलय. शेवटी मग कंटाळान मी मोबाईल काडलय आणि मोबाईलवर गुगल मॅप लावूक लागलय. पण काय माहिती त्या ठिकाणी मोबाईल का रेंजच नाही होती, त्यामुळे मॅप काय चलाक राजी नाय. शेवटी आता काय करायचं, ह्यो आता रस्तो खंय जाता काय माहिती. कोणाक तरी विचारूचा म्हटला तर आजूबाजूक कोण दिसना होता. तेवढ्यात माका मागसून एक आवाज इलो, कोणतरी टू व्हीलर घेऊन येत होता. तसं मी पटकन मागे वळालय तर एक काका माझ्या दिशेन येताना माका दिसले. तसं मी तेंका हातवारे करून थांबवचो इशारो केलय. तसे ते माझ्या बाजूक येऊन थांबले आणि माका विचारूक लागले, काय रे बाबा खयलो तू?
मी दारू पिलेलो होतोय ता तेंका वासावरसूनच समजला, त्यामुळे त्यांनी माझी अवस्था जाणल्यानी आणि माका म्हणाले, अरे दारू पिऊन खंय चल्लं? तसं मी तेंका म्हणालय, अहो काका माका बेळण्यात जावचा असा. तसे ते काका म्हणाले, तू माझ्या मागसून ये, मी त्याच दिशेन जातय. एवढा बोलान ते आपले गाडी चलवूक लागले. मग मी लगेचच गाडी चालू करून त्यांच्या मागे चलत होतय. साधारण पाच ते दहा मिनटं मी त्यांच्या मागेच होतय, पण दारूच्या नशेत माका समजत नाही होतं की ते नेमके खंय चलले हत. पण त्यांनी सांगितल्याने की माझ्या मागसून ये, म्हणून मी आपलो त्यांच्यावर विश्वास ठेवून हळूहळू त्यांच्या मागसून जायत होतय. बघता बघता अचानक एक घाटासारखो भाग लागलो आणि एकदम माका असं जाणवलं की माझी गाडी त्या रस्त्यांवर चढतच नाही. मी एक्सिलेटर वाढवलंय, पण ती चढावान गाडीवर चढाचं नावच घेत नाही होती. खूप जड येऊक लागलेली. जणू कोणतरी वजनशीर माणूस माझ्या गाडीच्या मागे बसला. पण माझ्या पुढे चलत असलेले काका मात्र मस्त त्या रस्त्याची मजा घेत आणि एकदम सुसाट वेगान गाडी आपली वर चढायत होते. आणि असेच जर ते पुढे गेले तर माका गावाचे नाय, म्हणून मी अजून गाडीचो वेग वाढवलाय. आणि तेवढ्यात माझो मागचो टायर स्लिप झालो आणि गाडीचो माझो तोलच गेलो. बघता बघता मी सरळ रस्त्यावरच आडवो झालोय. पडलेल्याचं बघून मी पटकन मागसून काकांका मोठमोठ्यान आवाज दिलय जेणेकरून ते थांबतील, पण माझा आवाज त्यांच्यापर्यंत पोचलोच नाही. ते तसेच मस्त आपल्या धुंदीतच निघान गेले आणि मी आपलो हडे रस्त्यावर कोसळलोय. घाटाचो भाग, आजूबाजू घनदाट जंगल आणि त्या अवस्थेत मी रस्त्यावर आडवं पडलो होतंय आणि माझ्या मदतीसाठी थंय कोणच नाही होतं. मग मी आपलं कसंबसं स्वतःक सावरलंय आणि ताकद लावून ती पडलेली गाडी उचललंय आणि स्टँडका लावलंय. अजून दारू माझी काय उतारली नाही होती, म्हणून मी डिकीतली एक पाण्याची बॉटल काढलंय, थोडा पाणी पियालय आणि थोडा तोंडावर मारलंय जेणेकरून माका वायच बरा वाटत. आणि मग त्यानंतर मी परत गाडी चालू करून पुढे जावचो प्रयत्न केलंय, पण तेव्हा काय झाला काय माहिती, गाडी काय केल्या पुढे चलाकच बघत नाही होती. इतक्या गाडीक रेस करून सुद्धा असा वाटा की कोणतरी मागसून गाडी पकडल्या ना. ह्यो काय सगळो प्रकार घडा होतो ताच माका समजनाय. बरा तो रस्तो खंयचो आमी खंय हय हेचो कांयच अत्तो पत्तो नाय होतो आनी कोणची परत मदत घेवची तर थंय कोण अजून येतो नाय होता. पूर्ण रस्तो ओसाड होतो. काय करूचा कळा नाय. मी गाडयेचो वेग वाढवलंय, टायर नुसतो जागच्या जागी फिरावतो आणि असा होणार तर शक्यच नाय. मातयेचो भाग आसत तर ठीक हा, पण पूर्ण डांबरी रस्तो, तरी सुद्धा तो टायर काय पुढे चलाक राजी नाय.
माका तेव्हा स्पष्ट जाणवत होता की कोणतरी माझी गाडी मागसून पकडता. पहिल्यापासूनच माका गाडयेर वजा जाणवत होता आणि आता तर मी जमिनीवरच कोसळलेलो आहे. तेव्हापासून ती गाडी पुढे चलतच नाही होती. माका जाणीव झालेली की मी खंयतरी भयंकर ठिकाणी अडकलोय, म्हणून मी घाबरान पटकन फोन काडलोय आणि कोणाक तरी फोन लावचो म्हणून फोन बघतोय तर थंय मोबाईल का नेटवर्क नाही होता. काय करायचा, कोणाक बोलवायचा काय समजनाय. शेवटी मग मी पटकन एस ओ एस कॉल केलंय, जो एकदम एमर्जन्सीसाठी वापरलो जाता. देवाच्या कृपेन तो फोन लागलो आणि समोरसून एक माणूस बोलाक लागलो. तेव्हा मी पटकन तेंका सांगितलंय की मी एका ठिकाणी अडकलोय, माका वाचवा आणि माझ्यासोबत काही भयंकर प्रकार घडतात. माका घाबरलेला बघून समोरसून बोलणारे जे पोलीस कर्मचारी होते ते माका म्हणाले की तुम्ही काही एक घाबरा नको आणि तुम्ही ज्या ठिकाणी आस थंयच थांबा, आम्ही लगेचच त्या ठिकाणी मदत पाठवतो. त्यांचं आता बोलणं ऐकल्यानंतर थोडं माझ्या जीवात जीव इलो होतो. फोन वगैरे मग मी कट केलंय, पण मनात मात्र तेवढीच भीती वाटत होती, कारण त्या ठिकाणी तेव्हा माझ्या व्यतिरिक्त कोणच नाही होता आणि थंयचं वातावरण इतक्या भयंकर झालेलं की ती मदत येऊच्या आधीच माझ्याबरोबर काहीतरी होतला असा रावान रावान वाटाक लागला. हय मी जरा जरी अजून थांबलंय तर मी जिवंत रावान की नाय ह्याची शाश्वती नाही होती. चित्र विचित्र आवाज येत होते आणि जेव्हा जेव्हा मी गाडी चालू करून पुढे नेवचो प्रयत्न करायचंय तेव्हा तसाच व्हायचा. गाडी पुढे चलाकच बघत नाही होती. मी गाडी हातानं ढकलून बघितलंय पण टायर काय फिरतच नाही होते. माका कळालं की आता माझा काय खरा नाही, हे पोलीस कधी येतील, कधी माका मदत गावात. पण माझ्या मनात सारखा येत होता की हयसून जा, हय थांबा नको. मी खूपच तेव्हा घाबरलो होतोय. तेव्हा मात्र माझी दारू पूर्ण उतारली, कारण ता जा काय घडत होता ता खूप भयंकर होता. बाहेर मरणाची थंडी होती, पण त्या क्षणी मी इतको घाबरलेलो की माका घामाचे धारा पडाक लागले. आणि तेवढ्यात माझं लक्ष माझ्या फोनाकडे गेलं. माझ्या फोनच्या वॉलपेपरवर स्वामी समर्थांचं फोटो लावलेलं होतं आणि जेव्हा माझी नजर त्यांच्याकडे गेली तेव्हा माका वेगळीच ताकद जाणवली आणि त्या फोटोच्या खाली लिहिलेला होता, घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ह्यात जसा मी वाचलंय तेव्हा अचानक माझ्या मनात जी भीती होती ती एका क्षणात नाहीशी झाली आणि मी मनोमन स्वामी समर्थांचं नाव घेतलंय आणि गाडीवर बसान परत गाडी चालू केलंय. गाडी एका झटक्यात चालू झाली. गाडी चालू तर होत होती पण ती पुढे चला नाही. पण जसं मी स्वामींचं नाव घेतलंय आणि गाडीचं एक्सिलेटर दिलंय तेव्हा काय चमत्कार झालो ता माका नाही माहिती. जवळजवळ त्या ठिकाणी मी दहा मिनटं अडकान होतोय, पण स्वामींचं नाव घेऊन जेव्हा गाडी मी पुढे चालवलंय तशी ती अचानक सुटली आणि वेगान पुढे चलाक लागली.
तो खरोखर माझ्यासाठी क्षण इतको चमत्कारासारखो होतो की मी ता तुमका शब्दात सांगाक शकत नाही. अक्षरशः मी थंय सुटकेचो श्वास सोडलय आणि थंयसून स्वामींचं नाव घेत घेत तो घाट चढान वरती गेलय. पण ह्या वेळेक मात्र गाडी एकदम स्मूथ चलत होती. असं अजिबात जाणवत नाही होता की गाडीवर वजा असा किंवा कोणतरी गाडी मागसून पकडता ह्याची माका लगेचच जाणीव झाली. पण ह्या आधी मात्र वेगळाच कायता होयत होता. सतत जाणवा की कोणतरी माका थंय अडवक बघता, गाडी पुढे जावक देना नाया. पण स्वामींचं नामस्मरण करूक लागल्यापासून हे सगळे प्रकार थांबले आणि स्वामींच्या कृपेनच मी त्या भयंकर प्रकारापासून सुटलय आणि सुखरूप रात्री माझ्या घराकडे येऊन पोचलय. घराकडे येताच मी सगळ्यात आधी अंघोळ केलंय आणि जाऊन देवाऱ्यात स्वामींच्या पाया पडलंय. कारण त्या दिवशी त्या रात्री स्वामी जर माझ्या पाठीशी नसते तर कदाचित आज मी जिवंत नसतंय. पण ह्या सगळ्या प्रकारापासून मी कधीच पुढे गाडी चालवताना मद्यसेवन करूक नाही, कारण ह्या मद्यसेवन करून येना माका इतक्या महागात पडला की अक्षरशः माझो जीव जाता जाता रावलो. आता तो नेमको काय प्रकार होतो की माझे ते सगळे भास होते ता माका नाही माहिती, पण ह्यो सगळो प्रकार मी वाटेत येताना मात्र अनुभवलो होतोय. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो आपल्या एका सबस्क्रायबरांनी घेतलेलो ह्यो एक भयंकर अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर सगळ्यात आधी ह्या व्हिडिओक लाईक करूक विसरा नको आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशी गोष्ट ऐकाक आवडतात तेंका ह्या व्हिडिओची लिंक नक्की पाठवा. आणि अजून तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी हा चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असोच काहीसो भयंकर अनुभव घेऊन ठीक रात्री साडेदहा वाजता.